आज आहे संडे आणि रोज खावा अंडे. तर नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर आज आपण मस्त सोप्या सिंपल पद्धतीने मेसच्या मुलींच्या ताटांना बनवत आहे मस्त अशी अंडा बिर्याणी. जास्त तामझाम न करता आणि एकदम सिंपल पद्धतीने जे घरात तांदूळ आपल्या अवेलेबल आहेत त्याच तांदळामध्ये बनवायची आहे. प्रत्येकाकडेच जे तांदूळ आहेत बासमती राईस ते घरामध्ये अवेलेबल नसतात. जे घरामध्ये आपण भात बनवतो त्याच तांदळाचा आपण इथे अंडा बिर्याणी बनवणार आहे. तर चला मंडळी, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला वेळ न घालवता रेसिपीला लगेच फटाफट सुरुवात करूया. तर पहिले तर आपण इथे बघा अंडे उकडायला ठेवलेले आहेत आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे जे अंडे आहे ते उकडताना अजिबातही फुटत नाही आहेत आणि एकदम सेफ निघतात. त्यानंतर आता इथे मी राईस घेतलेला आहे. तर इथे मी दीड वाटी इतका राईस घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. हा राईस वाडा कोलम आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणता बी घेऊ शकता. आता इथे बघा मी पाणी उकळत ठेवलेलं आहे आणि पाणी उकळल्यानंतर त्याच्यामध्ये मी लवंगा, परत जी सहा जिरा, परत तमालपत्र आणि मिरी, चक्रीफूल टाकलेलं आहे आणि नंतर त्यामध्ये मी टाकलेलं आहे मीठ आणि लगेच स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आता हे तांदूळ आहेत ना मी पंधरा ते वीस मिनटं पहिलेच भिजत ठेवले होते धुवून, नंतरच वापरलेले आहेत. आता हे मस्त आपण ऐंशी टक्के मी भात शिजवून घेतलेला आहे. आता हा ब शिजलेला भात आहे ना आपल्याला फटाफट पाण्याच्या मधून वरती काढायचा आहे, एका छन्नीमध्ये काढून ठेवायचा आहे हवेला मोकळा करून ताटामध्ये, म्हणजे तो चिकट होत नाहीये. आता इथे बघा मस्त असा मोकळा फडफडीत राईस आपल्याला झालेला आहे. आता हे मी फॅनच्या खाली ठेवलेला आहे हवेला, तोपर्यंत हे जे उकडलेले अंडे आहेत आपण त्याला असे कट लावून घेऊया. तर सर्व अंड्यांना असे आपल्याला उभे कट द्यायचे आहेत, म्हणजे जो मसाला आहे तो पूर्णपणे आतपर्यंत जातो आणि मग अंडा खायला एकदम छान असा लागतो. तर असे कट लावून घेतलेले आहेत पूर्ण अंड्यांना मी. आता लगेच मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, पहिलं दोन तीन पोहे खायचे चमचे तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये सुके मसाले ॲड केलेले आहे, घरगुती मसाला, थोडीशी लाल काश्मीर मिरची पावडर, धना पावडर, गरम मसाला, हळद आणि त्याच्यामध्ये लगेच हे अंडे टाकून घ्यायचे आहे. आता अंड्यांना कट दिलेला आहे त्याच्यामुळं मस्त असे अंडे ह्याच्यामध्ये शालो फ्राय करून घ्यायचे, म्हणजे मसाला आतपर्यंत शिरतो आणि मग अंडे पण चवीला चांगले लागतात. आता हे आपल्याला काढून घ्यायचे आहेत झालेत तर. आता त्याच कढईमध्ये आपण थोडंसं तेल अजून टाकलेलं आहे एक पळी इतकं आणि नंतर त्यामध्ये कांदा चिरून टाकलाय मी. इथं दोन मीडियम साईजचे कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत आणि कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे आणि दोन तमालपत्र टाकलेले आहेत. मस्त असं लाल गोल्डन होऊपर्यंत कांदा परतून घेतला.
नंतर त्यामध्ये दोन मिरच्या उभ्या चिरून टाकल्यात हिरव्या. इथं आता मी अद्रक लसूणची पेस्ट आणि कोथिंबीर हे एकत्र वाटलेली आहे आणि ते याच्यामध्ये टाकून घेतले तीन चमचे इतकं. आता हे मस्त असं मिक्स करून घेतलं आणि त्याच्यामध्ये मी पिकलेला मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून टाकलाय, मिक्स करून घेतले. आता इथं धना पावडर, गरम मसाला गरम मसाला आणि मी जो आपला बिर्याणी मसाला आहे तो एकत्र केलेला आहे. काश्मीरी मिरची पावडर, घरगुती मसाला आणि हळद हे एक एक चमचा टाकलेला आहे आहे आणि दोन चमचे मी बिर्याणी मसाला टाकलेला आहे. मस्त असं मिक्स करून घ्यायचं. आता याच्यावरती झाकण द्यायचं आणि तेल सेपरेट होईपर्यंत स्लो गॅसवरती आपल्याला हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे कांदा टमाटर चांगला गळतो आणि जी ग्रेव्ही आहे ती व्यवस्थित होती आपली. आता मस्त असं तेल सेपरेट होईपर्यंत मी शिजवून घेतला आहे. त्यामध्ये मी आता कोमट पाणी टाकत आहे, एक अर्धी वाटी. अद्रक लसूण ज्या वाटीमध्ये होतं त्याच्यामध्येच मी पाणी टाकलेलं आहे, नाहीतर म्हणतात हिरवा कलर कसा झाला पाण्याचा. तर मस्त असं मिक्स करून घेतलं आणि ताट झाकण ठेवून हा जो मसाला आहे तो परत एकदा चांगला शिजवून घेतला मी. म्हणजे ग्रेव्ही तयार होती चांगली. आपल्याला जास्त प्रमाणात ग्रेव्ही करायची नाही आहे, थोडीच गे ग्रेव्ही करायची आहे. आता चवीनुसार मी इथं मीठ टाकलेलं आहे दीड चमचा इतकं आणि मस्त असं हिरवीगार अशी कोथिंबीर भरपूर चिरून टाकलेली आहे स्वच्छ धुवून. आता मस्त असं मिक्स करून घ्यायचं. आता इथं बघा जे अंडे आहेत आपण बॉईल करून ठेवलेले, सॉरी शालो फ्राय करून घेतलेले, ते मस्त असे याच्यामध्ये सोडून घ्यायचेत. आता ज्यावेळेस मी सोडत होते त्यावेळेस तो व्हिडिओ स्किप झाला, तर याच्यामध्ये टाकून घेतलेत मी. आता झाकण देऊन आपल्याला हे चांगले वाफळून घ्यायचेत. तोपर्यंत इथं बघा आपला जो राईस आहे तो मस्त एकदम सुट्टा सुट्टा झालेला आहे, चिकट बिलकुलही झालेला नाही आहे. आता इथे बघा जे अंडे सोडून घेतले होते ग्रेव्हीमध्ये, तर मस्त असे मुरलेले आहेत ते ग्रेव्हीमध्ये. आता आपण गॅस बंद करूया आणि आता लेयर्स द्यायला घेऊया. तर इथे बघा मी जाड बुडाचं एक भांडं घेतलेलं आहे. तुम्ही असं उबट भांडं घेतलं तरी चालेल, माझ्याकडं नव्हतं म्हणून मी हेच घेतलेलं आहे. मस्त असं राईसचा थर देऊन घ्यायचा पहिला आणि त्यावरती जी ग्रेव्ही बनवून घेतलेली आहे ती याच्यामध्ये सोडून घ्यायची आपल्याला. आता जी ग्रेव्ही आहे ती आपल्याला जास्त प्रमाणात टाकायची नाही आहे, वरून आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची. आता इथं तुम्ही जे कांदा फ्राय करून घेतात तो पण टाकला तरी चालेल, मी टाकलेला नाही आहे कारण की माझ्या मेसच्या मुलीला आवडत नाही आहे तो कांदा, त्याला गोड गोड लागतो मग, म्हणून मी टाकलेला नाही आहे, नाहीतर तुम्ही टाकला तरीही चालेल. परत मी त्याच्यावरती राईसचा थर देऊन ग्रेव्ही टाकलेली आहे.
आणि मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर टाकायची. तुम्हाला इथं पुदिन्याचे पानं हवे असेल ते पण टाकले तरीही चालतील. मस्त अशी परत मी एकावर एक तीन लेयर्स दिलेले आहेत आणि लेयर्स देऊन झाल्याच्या नंतर आता याच्यावरती आपल्याला अंडे ठेवायचे आहेत. अंडेच आपल्याला सर्वात वरती ठेवायचे आहेत, कारण की काय होतं, ज्यावेळेस आपण बिर्याणी काढायला जाऊ त्यावेळेस ते अंड्याचे तुकडे पडतात, म्हणून अंडे जे आहेत ते वरतीच ठेवायचे आपल्याला मस्त असे. आता याच्यावरती आपल्याला परत ग्रेव्ही जी राहिलेली होती ती मी थोडी थोडी टाकून घेतलेली आहे. आणि आता याच्यावर मी ना फूड कलर टाकणार आहे. पहिली कोथिंबीर टाकून घेतली. आता फूड कलर मी थोडीशी दुधामध्ये भिजून घेतलेले आहेत आणि ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे. एक एक चमचाच टाकायचे आहे, जास्त टाकायचं नाही. थोडं थोडं साईडनी आपण ग्रीन कलर, येलो कलर आणि रेड कलर मी इथं टाकून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर याच्यामध्ये ॲड करू शकता. आता झाकण गच्च लावायचं आणि पंधरा ते वीस मिनटं मी ही बिर्याणी दम देऊन घेतलेली आहे. स्लो गॅसवरती दम द्यायचा आहे, म्हणजे चांगला व्यवस्थित दम बसतो बिर्याणीला. आता बघा मी इथे काढून दाखवते तुम्हाला, एकदम मोकळी सुटसुटीत आणि तेवढीच बिर्याणीचा घमघमाट सुटलेला आहे घरामध्ये. एकदम छान अशी तयार झालेली आहे बिर्याणी. बिर्याणीचा मसाला मी घरीच बनवलेला होता, मी काही दुकानातला वगैरे टाकलेला नाही आहे. मस्त अशी बिर्याणी तयार झालेली आहे मंडळी, इथं तुम्हाला बघू शकता. तर आजची बिर्याणी तुम्हाला अंडा बिर्याणी कशी वाटली ती कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही अंडा बिर्याणीची रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खान स्वस्त राहा.